मिरजेतील विद्युत ट्रान्सफॉर्म बनला मृत्यूचा सापळा. ड्रेनेज खुदाईने ट्रान्सफॉर्म केव्हाही पडून दुर्घटना घडण्याची शक्यता, महापालिका आणि वीज महावितरण कंपनीचे दुर्लक्ष. प्रभाग क्रमांक पाच वखार भाग मिरज येथे टप्पा क्रमांक दोनच्या ड्रेनेज पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू असल्याने सुमारे पंचवीस ते तीस फूट रस्त्याचं खोदकाम सुरू असल्याने रस्त्याच्या लगत उभा करण्यात आलेला विद्युत पुरवठा करणारा मुख्य ट्रान्सफॉर्म धोकादायक बनलेला आहे. केव्हाही पडेल अशा अवस्थेत ट्रान्सफॉर्म असल्याने भविष्यात मोठी जीवितहानी होईल याची शक्यता निर्माण झालेली आहे. मुख्य विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा ट्रान्सफॉर्ममुळे ताणल्या गेल्या असून जीव मुठीत घेऊन नागरिकांना या रस्त्यावरून प्रवास करावा लागत आहे. हा धोकादायक ट्रान्सफॉर्म इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याची मागणी महापालिका प्रशासनाने वीज महावितरण कंपनीकडे केलेली आहे, पण वीज महावितरण कंपनी याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या धोकादायक ट्रान्सफॉर्ममुळे भविष्यात दुर्घटना घडल्यास वीज महावितरण कंपनी याला जबाबदार असणार आहे असा नागरिकांनी इशारा दिलेला आहे. या ट्रान्सफॉर्मच्या काही अंतरावरच रात्री शॉर्ट सर्किट होऊन फर्निचरचे गोडाऊन आगीत जळून खाक झाल्याची घटना घडलेली आहे. हा धोकादायक ट्रान्सफॉर्म सुरक्षित ठिकाणी तात्काळ स्थलांतरित करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
मी प्रज्ञा म्हेत्रे, वखारभाग येथे राहते आणि आपल्याला माहीतच असेल की महानगरपालिकेचं इथं ड्रेनेजचं पाईपलाईनचं काम सुरू आहे. गेली दोन महिने झालं, पण या पाईपलाईनचं काम अजूनही सुरू आहे. जवळजवळ तीस ते पस्तीस फूट खड्डा इथं खणलेला आहे आणि या खड्ड्यालगतच एक ट्रान्सफॉर्मर आहे आणि जो अगदी दुरावस्था झालेली आहे आणि याची कल्पना मी महानगरपालिकेलाही दिलेली आहे, तसेच एम एस सी बीला पण दिलेली आहे. आणि कालचंच एक ज्वलंत उदाहरण म्हणजे काल इथं वखारबागमध्ये पूर्ण एक फर्निचरचा कारखाना पेट घेतलेला आहे. म्हणजे अशा दुर्घटना जर होत गेल्या तर खरोखर म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे आणि त्यासाठी आम्ही महानगरपालिका एम एस सी बी यांना ट्रान्सफॉर्म जागेवरून दुसरीकडे हलवा यासाठी बऱ्याच विनंत्या केलेल्या आहेत, मागण्या केलेल्या आहेत, पण याकडे दुर्लक्ष होत आहे. तरी तात्काळ याची गोष्टीची महानगरपालिकेने आणि एम एस सी बीने दखल घ्यावी ही विनंती.
Bureau report S B N Marathi, Miraj.